Jammu काश्मीरमधील चिनाब नदीवर नव्याने बांधण्यात आलेला चिनाब पूल हा जगातील सर्वात उंच रेल्वे पूल आहे, जो चिनाब नदीपासून 359 मीटर वर आहे आणि त्याची लांबी 1315 मीटर आहे. तासाला 266 किमी वेगाने आलेले वारे सहन करण्याची क्षमता असलेल्या या जागतिक आश्चर्य देशाचा अभिमान ठरलेल्या पुलाच्या अंतरंगाची आणि बांधकामाची अनोखी कथा पुणेकरांसमोर उलगडण्यात आली. निमित्त होते पुणे प्रोफेशनल स्ट्रक्चरल इंजिनियर असोसिएशनच्या वतीनं आयोजित करण्यात आलेल्या भारताचा अभिमान चिनाब ब्रिज या विशेष चर्चासत्राचे. BNCA Karvenagar येथे विनामूल्य चर्चासत्राचं आयोजन करण्यात आलं होतं. याप्रसंगी इंजिनियर विकास रामगुडे, आयकॉनिक अशा चिनाब रेल्वे ब्रिजचे भूगर्भ तंत्रज्ञ डॉक्टर सुनील बासरकर, ब्रिज इंजिनियर शशांक राजभोज, कार्यक्रम समितीचे अध्यक्ष engineer Narayan Kochak, Pune professional structural engineer असोसिएशनचे अध्यक्ष शेषराव कदम, सचिव अजय कदम आदी मान्यवर यावेळी उपस्थित होते. याप्रसंगी बोलताना इंजिनियर विकास रामगुडे म्हणाले, आज PSEAच्या वतीनं एक वेगळा परिसंवाद आयोजित करण्यात आला होता. अनेकदा इंजिनियरला कमी लेखण्याची तक्रार असते. मला वाटते या चर्चासत्रात सादर करण्यात आलेल्या प्रेझेंटेशनमधून स्ट्रक्चरल इंजिनियरचे काम किती महत्त्वाचे असते हे दिसून आले. डॉक्टर सुनील बासरकर म्हणाले, आजच्या चर्चासत्रातून ऐतिहासिक आणि जागतिक आश्चर्य ठरलेल्या चिनाब ब्रिजची जन्मकथा सांगताना मला वाटते की ही एक इंजिनिअरिंग विश्वातील महत्त्वपूर्ण घटना आहे.
मी अजय कदम, मी सेक्रेटरी आहे PSEA म्हणजे प्रोफेशनल स्ट्रक्चरल इंजिनियर्स असोसिएशन या संस्थेचा. ही संस्था आम्ही नव्याने चालू केली, परंतु याच्यामध्ये जे काही आमचे संस्थापक आहेत ते अनुभवी आहेत. 30 ते 35 वर्षाचा त्यांचा स्वतःचा प्रॅक्टिसिंग इंजिनियर म्हणून अनुभव आहे. या व्यवसायामध्ये काय अडचणी येतात लोकांना आणि यास नॉलेज शेअरिंग एक दुसरं असतं आणि इतर व्यावसायिक अडचणी पण असतात. या सगळ्यांना एक काहीतरी मार्ग काढण्यासाठी, एकमेकांची मदत करण्यासाठी म्हणून ही संस्था आम्ही स्थापन केलेली. त्याचबरोबर स्ट्रक्चरल इंजिनियरच्या बाबतीतलं माहिती ही सर्वसामान्य लोकांपर्यंत पोचावी, की त्यांचं महत्त्व काय आहे, डिझायनर म्हणून त्यांचं आवश्यकता काय आहे डिझाईनमध्ये, बिल्डिंगच्या डिझाईनमध्ये, याच्यासाठी ही संस्था आम्ही फॉर्म केलेली आहे.
मी विकास रामगुडे, सहव्यवस्थापकीय संचालक, महाराष्ट्र राज्य पायाभूत सुविधा विकास महामंडळ. आज या ठिकाणी PSEA जी प्रोफेशनल स्ट्रक्चरल इंजिनियर्स असोसिएशनने या ठिकाणी चेनाब ब्रिजच्या अनुषंगाने दोन महत्त्वाचे परिसंवाद अरेंज केलेले होते. त्याच्यामध्ये एक फाउंडेशन इंजिनिअरिंगच्या संदर्भात आणि दुसरा बेसिकली स्ट्रक्चरल आणि construction of the Chenab Bridge. तर हा पहिलाच कार्यक्रम जो PSCAने या ठिकाणी अरेंज केला आहे, त्याला अत्यंत उत्स्फूर्त प्रतिसाद लाभलेला आहे. आणि बऱ्याच वेळा आपली तक्रार असते की इंजिनियर्सना कमी रिकग्निशन मिळतं, तर त्या पार्श्वभूमीवर या परिसंवादाचं जे आयोजन आहे हे अतिशय महत्त्वाचं आहे. आणि या ठिकाणी दोन अतिशय विख्यात अशा व्याख्यात्यांनी याच्यावरती दोन व्याख्यानं दिलेली आहेत. आणि PSCA ही जी नव्यानं स्थापन झालेली संस्था आहे, ते या संस्थेच्याकडून असंच पुढं भरीव कार्य हो, त्याबद्दल मी त्यांना शुभेच्छा देतो.
सर्व इंजिनियर्सना, सर्व स्टेक होल्डर्स, आमच्या व्यवसायातल्या संबंधित लोकांना, आर्किटेक्ट असतील, आज आर्किटेक्ट्सचे प्रतिनिधी अवेलेबल होते, BAIचे होते, इंजिनियर्सचे होते, कॉलेजेसचे होते. या सर्वांना आजच्या सेमिनारचा खूपच फायदा झाला आहे. आणि आपण पाहाल, आज भूतो न भविष्यती असा टेक्निकल प्रोग्राम झालेला आहे. कित्येक वर्षात असा मोठा टेक्निकल प्रोग्राम, अगदी ऑडिटोरियम स्पिल ओव्हर झालं, भरून दुसरी अरेंजमेंट करा, हे कधी झालं नाही. टेक्निकल प्रोग्राम एक खूपच हे टेक्निकल असल्यामुळे खूप लोक येत नाहीत, पण आज इंजिनियर्सचा प्रतिसाद पाहून we are so happy. म्हणजे काय म्हणता येईल त्याला, याच्या पुढे अजून जास्त काम करण्याची आम्हाला याच्यातून आज प्रेरणा मिळालेली आहे.